शिवराज्याभिषेक रायगडावर चालू आहे, जे कार्यक्रम चालू आहेत, त्यानिमित्त मागच्या वर्षी उल्हासनगरमध्ये BR Ambedkar force या संघटनेची, या संस्थेची स्थापना संस्थापक अध्यक्ष म्हणजे संदेश सपकाळ आणि त्यांच्या पूर्ण टीम यांनी केली. आणि आज एक वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुभाष टेकडी या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं. मी त्यानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे छोटासा वेल लावलेला आहे, त्याचा वटवृक्ष होऊन संपूर्ण महाराष्ट्रभर याचे फळं लोकांना खायला मिळावेत किंवा चाखायला मिळावेत, गोड रसाळ फळं. आणि त्यांनी सांगितलं की या संघटनेचं ध्येय आहे की गोरगरिबावर अन्याय होता कामा नये, ज्या ठिकाणी जातीय अत्याचार होतील त्या ठिकाणी आम्ही धावून जाऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार आम्ही या संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत, करत आहेत. परंतु आज खऱ्या अर्थाने भारताला, हिंदुस्थानला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज आहे. संविधान आणि चळवळ हे दोन्ही अजरामर आहेत, ते अजरामर राहतील. पण आम्ही जर सतर्क असलो, जागरूक असेल तर, नाहीतर अप्रत्यक्षपणे ते संविधानला कशी बगल देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न काही शक्तींचा चालू आहे. आणि त्यासाठी आंबेडकर चळवळ ही सर्व व्यापक असली पाहिजे, ती त्याला अजून चालना दिली पाहिजे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार घेऊन कार्यरत असणारी तरुण पिढी निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी BR Ambedkar force सदैव तत्पर असतील. आज कार्यालयाचं उद्घाटन.
आज खूप आनंदाची गोष्ट आहे. आज उल्हासनगरमध्ये माझे मित्र संदेश सपकाळ आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. BR Ambedkar force जनसंपर्काचं कार्यालयाचं आज ओपनिंग झालं. खऱ्या अर्थाने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून आणि त्यांची टीम संपूर्ण, आमच्या ताई पण इथं आहेत, त्यांच्या संपूर्ण टीमने चांगला कार्य केलं पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे. समाजाच्या प्रती आपण देणं लागतो आणि समाजाच्या प्रती आपण देणं लागत असताना आपल्या हातातून चांगलं कार्य घडेल ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
राज्याभिषेक दिवस 2025 आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष टेकडी या ठिकाणी डॉक्टर BR Ambedkar force संघटना या संघटनेच्या ऑफिसचं आज उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटनाच्या शुभमुहूर्तावरती आपले जे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, कल्याण जिल्हाप्रमुख सन्माननीय धनंजय बोडारे साहेब यांच्या हस्ते आज आपण या कार्यालयाचं, जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज केलेलं आहे. तसेच या ठिकाणी आपल्या महानगरचे अध्यक्ष शिवसेनेचे कनोतिया साहेब, तसेच प्रशांत धांडेजी, आमचे मित्र प्रधानजी पाटील, परत तसेच सर्व मान्यवर या ठिकाणी शांताराम निकम असतील, प्रशांत धांडे असतील, हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी आम्हाला आमच्या पाठीशी खंबीरपणे डॉक्टर BR Ambedkar फोर्सच्या पाठीशी ते उभे आहेत असं आम्हाला त्यांनी एक मार्गदर्शन केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने डॉक्टर BR Ambedkar force ही सामाजिक संघटना ही समाजासाठी, समाजाचे कार्य करण्यासाठी आणि बाबासाहेबांची चळवळ ही जिवंत ठेवण्यासाठी आपण या संघटनेची स्थापना केलेली आहे. या संघटनेच्या उद्घाटन धनंजय बोडारे साहेबांच्या आबांच्या हस्ते आपण या ठिकाणी केलेलं आहे. आम्हाला त्याच्या BR Ambedkar फोर्सच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे खूप.